सर्कीट बेंच उद्घाटनाचा कार्यक्रम Kolhapur आतील मेरीवेदर मैदानावर रविवारी होतोय. या ठिकाणी मोठा डोम उभारण्यात आलाय. तिथं 7000 व्यक्तींच्या बैठकीची व्यवस्था आहे. तसंच सुरक्षा व्यवस्था भक्कम करण्यात आली आहे. या गोष्टींची पाहणी आज दुपारी Kolhapur जिल्हा बार असोसिएशन, बार काउन्सिलचे सदस्य आणि वकिलांकडून करण्यात आली. Kolhapur आतील सर्किट बेंचचं उद्घाटन सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश भूषण गवई, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, अजित पवार यांच्यासह प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते सकाळच्या सत्रात होणार आहे. दुपारी 3:30 वाजता मेरीवेदर मैदानावर उद्घाटनाचा कार्यक्रम होणार आहे. त्यासाठी जिल्हा प्रशासनानं जय्यत तयारी केली आहे. मैदानावर मोठा डोम उभारण्यात आलाय. तसंच भव्य मंच उभारण्यात आलाय. मंचावर प्रोटोकॉलप्रमाणे बैठक व्यवस्था आहे. तसंच 1000 पोलीस अधिकारी आणि कर्मचारी तैनात करण्यात आले आहेत. तसंच या मंडपात लाईट फॅनची व्यवस्था देखील करण्यात आली आहे. मंचाच्या डाव्या बाजूला 6 जिल्ह्यातील मंत्री, आमदार, खासदार यांची तर त्यापाठोपाठ Kolhapur सह 6 जिल्ह्यातील विविध पक्षातील नेत्यांची तसंच संघटनांच्या पदाधिकाऱ्यांची बसण्याची व्यवस्था केली आहे. त्यापाठोपाठ माध्यमकर्मींच्या बैठकीची व्यवस्था आहे. तर उजव्या बाजूला उच्च न्यायालयातील न्यायाधीश, सरकारी वकील तसंच 6 जिल्ह्यातील वकिलांच्या बैठकीची व्यवस्था केली आहे. तसंच 6 जिल्ह्यातील निमंत्रितांसाठी आणि Kolhapur आतील पक्षकार नागरिकांसाठी बसण्याचं नियोजन करण्यात आलंय. एकंदरीत पोलिसांनी चोख सुरक्षा व्यवस्था ठेवली आहे. आज बार असोसिएशनच्या पदाधिकाऱ्यांनी मेरीवेदर मैदानाची पाहणी करून नियोजनाबाबत समाधान व्यक्त केलं.